सद्गुरु भक्त कल्याण सद्गुरु भास्कर संतसंस्त चतून तुकबरांच्या पालखी सोहळ्यासोबत चालत असलेली आमची बारामजी प्राथमिक दिल्ली दिल्ली क्रमांक एकशे सदोतीस गेल्या दोन दिवसापासून आम्ही तुकबऱ्यांच्या पालखी सोहळ्यासोबत चालत आहोत एकंदरीत या वारीत चालण्याचा आनंद या वारीत चालण्याचं समाधान काही आदळाने या समाधानाचा जर विचार केला तर हे समाधानात आम्ही तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही कारण आगळं वेगळं समाधान असं आहे की जगातून बऱ्याच सांगतात या वारी चालत असताना आंधळ्याशी डोळे बांधळ्याशी पाय तुका मनिरुद्ध होती तरणेरे आता या तिंडीत चालत असताना कितीतरी महिला वर्ग कितीतरी पुरुष वर्ग असेल की ज्यांनी सत् वयाची सत्तरी ओलंडलेली आहे पण तरीसुद्धा तरुणाला लाजवेल अशा त्या जोशात तरुणाला लाजवेल अशा उत्साहात या ठिकाणी चालत आहेत त्याच्यापैकी तामो या दळवी वयाची ऐंशी पंच्याऐंशी वर्षे त्यांची झालेली आहेत त्या अतिशय दोसात अतिशय उत्साहात त्या चालतात बरं मी एकंदरीत आपण जर विचार केला तर या वारी चालत असताना कुठल्याही प्रकारचा विचार केला जात नाही ऊन वारा पाऊस या सर्वांचा सामना करत या सर्वांना छेदत भेदत आपण ही वारी पार करतो अतिशय आनंद या वारीमध्ये आहे एकंदरीत आपल्याला या वारीतून कोणाकोणाचा काय अनुभव आहे कोणाकोणाचा काय प्रत्येकाला जो अनुभव आला आहे त्याच्यापैकी एक दोन जणाला आपण त्यातला अनुभव विचारू त्यापैकी जे आजी आहेत सर्वात वयस्कर आपल्यात त्यांना त्यांचा अनुभव विचारू या वारी चालत असताना तुम्हाला काय वाटतं कसं वाटतं ते आधी थोडक्यात सांगू रामकृष्ण हरेम वारीत आल्यापासून मला खूप आनंद होतो तर दोन येत नाही आणि वारीत यायचं कारण आपल्याला सुख समाधान शांती लाभते आपल्याला आनंद मिळतो आपल्या देवासाठी काढला तर किती आनंदाची गोष्ट आहे त्याच्यासाठी या वारीत अवश्य येणं सर्वांना सुखकर आहे असं मी सांगेन रामकृष्ण हरे असा आनंद स्वर्गात सुद्धा मिळाला आहे असा आनंद आता चालू आम्हाला मिळतोय आणि हा आयुष्यभर पुरेल टिकेल आणि वर्षभर देणारी एनर्जी या आम्हाला रामकृष्ण हरी वाडीमध्ये आल्यानंतर म्हणून लहान जोर अनुभव सांगितले जाते ते गेले किती वर्ष काय आहे हा पंचायती चालू आनंदाने आमच्या न थकता पूर्ण निघाल्यापासून चालत जाईल तसेच या वारकरी सर्व लोक आहे एवढा आनंद आहे की घरच्या आठवत नाहीच नाही पण आलेल्या सर्व लोकांची व्यवस्था आणि सर्व वारकऱ्यांचे हे दिंडी बारामती प्रसाद दिंडी व्यवस्था करते त्याप्रमाणे सर्व आनंदात आहे रामकृष्णारी बारामती प्रसारिक दिंडीत आम्ही चालतो गेले कित्येक वर्ष आम्ही चालतो आहे पण बारामती प्रस्तावित दिंडीमध्ये इतकी सुंदर सोय आहे आणि लहान तोर एकत्र येऊन आम्ही सर्वजण आनंद घेतो आणि अनुभव भरपूर आम्हाला आनंदाची वारी होती रामकृष्ण ज्या वेळेस आम्हाला देव म्हणजे काय आणि त्यावेळेस आमच्या जीवनाचा आजवारी वारी चालू झाले चालू केले या दिंडीची स्थापना साधणी चोवीस जून चोवीस वर्ष चालू आहे गोळ्या मिळाल्या सगळ्या साथीने चालतो शिवजी महाराज आम्हाला भरपूर असते रामकृष्ण रामकृष्ण राम ज्ञानेश्वर महाराज जगद् महाराज की ज्येष्ठ के आनंद की जे